अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहे. तर आता हा दुसरा दिवस आहे, म्हणजे बुधवारी आपण गाणगापुरात गेलेलो होतो. तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक देईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आता आपण गुरुवारी स्वामींच्या दर्शनासाठी चाललो आहे. तर आम्ही गाणगापुरावरून संध्याकाळी सहा वाजता आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलेलो होतो. आणि सहा वाजता पोहोचल्यानंतर मग तिथे रूम वगैरे शोधणं, गाडी पार्किंग करणं आणि रूमही तिथे सहसा भेटत नाहीत, कारण की खूप तुफान गर्दी असते तिथं. आणि स्वामींच्या दर्शनाला तर सण असो काहीही असो, पण परंतु भरपूर भरपूर म्हणजे भरपूर गर्दी होती. तर त्यामुळे आम्हाला रूम वगैरे शोधण्यामध्ये फार वेळ गेला. तर जवळजवळ आम्हाला रूमवरती जाण्यासाठी बारा साडेबारा वाजले होते. त्यानंतर आणि जेवणाचं जेवणाचं तर काही आम्हाला जमलंच नाही, कारण की बॅगांजवळ थांबायला कोणी नाही आणि जेवणाचं बघ बघणार की रूमचं बघणार, त्यामुळे आम्ही जेवायला काही गेलो नाही. तसंच झोपलो आम्ही. आणि पहाटेही लवकर उठायचे होते आम्हाला, कारण की आम्हाला असे सांगण्यात आले होते की सकाळी जर लवकर नंबर लावला तरच आपले दर्शन होईल, कारण की दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. तर त्यामुळे मग आम्ही जेवणाच्या भानगडीत पडलो नाही, तसंच झोपलो. आणि पहाटे आम्ही साडेतीन पावणे चारच्या दरम्यान उठलो होतो, कारण की एवढ्या सगळ्यांच्या आंघोळी, सर्वांना रेडी होणं, परत आमच्यासोबत आमचा छोटा आदू पण होता, त्यामुळे आम्हाला वेळ लागणार होता. तर आमचं साडेसहाला सर्व आवरलं आणि साडेसहाला आवरून आम्ही इथे हे उडुपी हॉटेल आहे, इथे नाश्त्यासाठी आलेलो होतो. आणि असं ठरवलेलं होतं की आज गुरुवार आहे, आज आपल्याला दिवसभर का रांगेत लागणं होईना, म्हणजे आम्ही तो निश्चयच केलेला होता. सकाळी पोटभर चहा नाश्ता करून घ्यायचा, दिवसभरात मग कधीही दर्शन होऊ देत, काहीही अडचण नाही. मग इथे पोटभर नाश्ता केला आम्ही आणि त्यानंतर मग आम्ही रांगे रांग लावण्यासाठी आम्ही जाणार होतो. तर छान होतं हे हॉटेल आणि नाश्ता देखील छान होता, खरंच खूप छान होतं. इथे सर्व आयटम, इडली, वडा, सांबर, पोहे वगैरे.
इथे हे उडुपी हॉटेल आहे अक्कलकोटमध्ये, तिथे आम्ही आज नाश्ता केला आहे. आता चाललोय आम्ही दर्शनाला लाईन लावायला. तुम्ही पण चला आमच्यासोबत दर्शनाला स्वामींच्या.
तर फायनली आम्ही आता निघालो आहे स्वामींच्या दर्शनाला. इथून जवळच होतं, म्हणजे पाच पाच ते सात मिनटाच्या अंतरावरतीच होतं. फायनली आम्ही रांगेत लागलो इथे. तर बघा किती छान नयनरम्य वातावरण आहे, औदुंबराचं झाड आणि जास्त काही नंबर नव्हते. आमचं साडेआठपर्यंत तर दर्शन झालेलं होतं. आणि रांगेत बघा, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून तर कळतच असेल माझा आनंद गगनात मावेनासा झालेला होता, कारण की वयाच्या तेराव्या वर्षापासून मी स्वामींची सेवा करते आणि इतक्या वर्षानंतर आज माझा स्वामींना भेटण्याचा योग आलेला होता, त्यामुळे मी अतिशय आनंदी होते. तर इथे बघा, इथे ह्या वटवृक्षाखाली इथे हे कुठलाही धावडी वगैरे लावण्यास मनाई होती.
सोपाने दोन पाचशे
नमो दर्शनासाठी. ते असे लिहिलेले होते की कितीही गर्दी असली तर इथे पैसे वगैरे काही घेतले जात नाही. आणि फायनली आम्ही दर्शन करून बाहेर आलो. साडेआठपर्यंत आम्ही बाहेर आलेलो होतो. इथे प्रत्येकाने मग देवाच्या मूर्त्या घेतल्या. मी मीही महाराजांची मोठी मूर्ती घेतली इथे. त्यानंतर आम्ही एक ऑटो केली. ह्या ऑटोने आम्हाला तीन ठिकाणी नेणार होते हे ऑटोवाले, कारण की आमची कार तर पार्किंगमध्ये होती आणि कार घेऊन फिरणं तर अशक्य होतं, कारण इथल्या लोकांना माहिती असते कुठून कुठे जायचं, तर त्यामुळे आम्ही एक ऑटोच केली.
बाळाप्पा गृह श्री गुरु मंदिर अक्कलकोट इथे आलो आहे आम्ही दर्शनाला.
तर आपण इथे बाळाप्पा गृह गुरुमंदिर येथे आलेलो आहे. बाळाप्पा म्हणजे हे स्वामींचे अगदी जवळचे शिष्य होते, ज्यांना स्वामींनी स्वतःच्या मांडीवर जागा दिलेली होती. तर इथे स्वामींची समाधी आणि त्याजवळच बाळाप्पाची समाधी होती आणि स्वामीनंतर बाळाप्पांनीच मठ सांभाळलेला होता. आणि इथे बघा, हे फरशीवरती असं मार्किंग केलेलं होतं. तर इथे ना दोन हजार सतरा साली फरशीचे काम करायचे होते या मंदिराचे, परंतु स्वामींचे चरण इथे आढळले तर त्यामुळे ते काम बंद केले, काम काही केले नाही. आणि ही फरशी फार जुनी आहे असं असे असे इथे सांगितले जाते. आणि बघा किती छान निवांत दर्शन झाले आमचे सकाळी सकाळी. तर इथे खाली गंगाधर गिरी महाराजांची मूर्ती आहे, वरती स्वामींची समाधी, तिथेच खाली बाळाप्पाची समाधी आणि त्यांच्या चरणपादुका पण आहे तिथे. सकाळी सकाळी आमचे दर्शन झाले. इथे साफसफाईचे काम चालू होते. सर्वांचे अगदी छान आणि अगदी मनमोकळे दर्शन झाले इथे. त्यानंतर इथेच बाजूलाच गोशाला देखील होती. खरंच खूप छान वाटले दर्शन घेऊन. आणि ही बघा, ही गोशाला होती इथे, भव्य अशी गोशाला होती. इथे होम हवन करण्यासाठी यज्ञ मंडप देखील होता. तर इथे आम्ही थोडेसे फोटोशूट वगैरे केले. त्यानंतर हे इथे चोळप्पाचे मंदिर होते, इथेही छानपैकी दर्शन झाले.
यार काही आहे का बांधायला रुमाल वगैरे?
चला चला चला. चादर चादर कुठे त्याच्या हातात द्यायची असते.
त्यानंतर आलो आहे आपण शेखनूर दर्ग्याजवळ. तर ही शेखनूर दर्गा जी आहे तर इथे स्वामी समर्थ महाराज आपले शेखनूर दर्ग्याच्या इथे निवांत मनशांतीसाठी येत होते, विसाव्यासाठी येत होते. आणि खरंच ही दर्गा अतिशय रमणीय वातावरण होते इथे, अगदी प्रशस्त जागा होती इथे. शेखनूर दर्गा म्हणून या नावाने ओळखली जाते ही दर्गा. तिथे दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही तुळजापूरला आलो आणि तुळजापूरला आलो, परंतु आम्हाला काही दर्शन झाले नाही, कारण की पाच ते सहा तास लागणार होते आणि इतक्या वेळ आम्ही थांबू शकत नव्हतो. त्यामुळे मग आम्ही तिथून निघालो आणि जेवायला थांबलो एका ठिकाणी. इथे जेवायला थांबणार होतो, इथे जेवण करून पुढे येडेश्वरीला जाणार होतो.
आता इथे जेवायला थांबलोय आम्ही. आता येडेश्वरीला जायचं आहे, तर जेवायला थांबलो आम्ही. आता येडेश्वरीच्या मंदिरात आपण दर्शन
तर इथे डिस्कस चालू होतं की काय जेवण मागवायचं, कारण की प्रत्येक हॉटेलमध्ये सेमच मेन्यू असतो. तरी पण सर्वांची चर्चा चालू होती की काय मागवायचे. फायनली मग सर्वांनी ठरवले आणि मागवले. काय मागवले? सोयाबीन, पनीर, कोफ्ता करी असं काही मागवले. इथे जेवण वगैरे केले आम्ही. त्यानंतर इथून आम्ही येडेश्वरीच्या दर्शनाला जाणार होतो पुढे, परंतु ते काही आम्ही शूट केले नाही, कारण की तिथे फार थकल्यासारखे झाले होते आम्हाला. तिथे फार गर्दी होती. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक जरूर करा. तोपर्यंत सर्वांना.